धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळेचे वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता पेन्शन भवन येथे आज धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळेस सुरुवातीला या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष कै राजा पवार, संस्थापक सरचिटणीस कै ब ब पाटील यांच्या या ठिकाणी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर कार्यक्रमास दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, एन. डी. मारणे, वसंतराव बाबडे, वासुदेव साठे, दमा ठुबे, वसंतराव सबनीस, सुभाष पवार, बार खैरनार, मधुकर साबळे, सना सोनवणे आदी सर्वच मान्यवर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या वार्षिक सर्वसाधारण सभेचं सुरुवात करण्यात आली. तर प्रामुख्याने या ठिकाणी या सभेत सदरची ही धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघाची 44वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर या ठिकाणी धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर यासह धुळे, नंदुरबार, जळगाव विविध जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, सभासद वर्ग उपस्थित होता. तर या प्रसंगी या कार्यक्रमाप्रसंगी दिनांक 27/11/2024च्या झालेल्या वार्षिक सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2024-25च्या वार्षिक लेखापरीक्षण, तेरीस ताळेबंद व नफा तोटा पत्रकास मंजुरी देणे, सन 2025-26च्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, मयत सभासदांचे नाव यादीतून कमी करणे मंजुरी देणे, देणगीदारांचा सत्कार व गुणवंत पाल्यांचा सत्कार या ठिकाणी पार पडला. सन 2025-26 ते 29-30 अखेर 5 वर्षासाठी नवीन जिल्हा कार्यकारिणी मंजुरी देणे, चेंज रिपोर्ट वकिलामार्फत मंजूर करून घेण्यास परवानगी देणे, आमदार निधी न मिळाल्यास शिंदखेडा पेन्शनर भवन बांधकामास मंजुरी देणे, साक्री व शिरपूर पेन्शन भवनासाठी जागा घेण्यास परवानगी देणे, प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन, अध्यक्षीय भाषण व आभार असा या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळेचे अध्यक्ष असा पाटील, उपाध्यक्ष प्र. आ. भामरे, खजिनदार द. स. पवार, सभासद गदू परदेशी, सरचिटणीस जिदा पाटील, सभासद मुसी मराठे, सभासद सुरा पवार, सभासद हिंद देवरे, सभासद आकऊ पाटील, सभासद शान पाटील, स्वीकृत सदस्य सुभाष भामरे, स्वीकृत सभासद राग पाटील, धुळे तालुका अध्यक्ष रमेश पाटील, साक्री तालुका अध्यक्ष डी. डी. महाले, शिंदखेडा तालुका अध्यक्ष गुद पाटील, शिरपूर तालुका अध्यक्ष प्रलो पवार आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने सेवानिवृत्त शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
त्यांच्या मार्गदर्शनाच्या आधी एक सूचना आहे माझी. औरंगाबाद जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याने पेन्शन सेल चालू केलेला आहे. साहेबांनी पेन्शन प्राथमिक शिक्षकांसाठी तो त्यांच्या त्या शिवणकडनं मार्गदर्शन घेऊन हा पेन्शन सेल हा धुळे जिल्ह्यात सुद्धा चालू करावा अशी मी त्यांना विनंती आहे. दुसरी एक विनंती अशी आहे साहेबांना, भापकर साहेब माजी शिओ आणि गुप्ता साहेब यांच्या काळामध्ये शेवटच्या दिवशी पेन्शनरला जाणाऱ्या शिक्षकाचा आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा PPO त्यांच्या हातात दिला जायचा, त्यांचं स्वागत करून त्यांच्या हातात तो सत्कार PPO दिला जायचा. ती प्रथा आपल्या काळामध्ये सुरू व्हावी, या दोन महत्त्वाच्या मागण्या आमच्याकडे आहेत, तेवढ्या त्याच्यावर आपण विचार करावा. आणि दोन्ही आता उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिओ साहेब दोन्ही कर्तव्यदक्ष असे अधिकारी आपल्याकडे लाभलेले आहेत. आयुक्त म्हणून अजित शेख साहेबांचा आपण धुळे जिल्ह्याने अनुभव घेतलेला आहे. कर्तव्यदक्ष, तरुण, तडफदार आणि प्रत्येकाला न्याय देणारे असे अधिकारी आहेत आणि म्हणून पेन्शनरांच्या त्यांच्याकडनं अशा अपेक्षा आहेत की हे दोन महत्त्वाचे प्रश्न साहेबांनी दोन्ही जिल्ह्यांकडनं माहिती घेऊन त्या पद्धतीने लागू करावेत आणि त्याच्यावर विचार करावा, ही आपल्या पूर्ण संघटनेच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये दोन शब्द याबाबत बोलावे एवढी विनंती.
आजच्या या धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळे यांच्या मार्फत हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला मला वाटतं लगतचे जे आपले जिल्हे आहेत, नंदुरबार किंवा जळगाव, नगर वगैरे त्या ठिकाणचे सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेले आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आपण मला इतक्या मान सन्मानाने आमंत्रित केलेलं आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थोडीशी मला घाई आहे म्हणून मी जातो, नाहीतर मी आपल्याला सांगितलं होतं, कारण मला साक्रीला आमचा एक कार्यक्रम आहे. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मोठ्या प्रमाणावरती पूर्ण राज्यामध्ये चालू आहे आणि त्या अंतर्गत मी विविध जे आपले तालुके आहे त्यामध्ये आपले जे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग आहे आणि त्या ठिकाणचे काही पदाधिकारी असतील, सरपंच वगैरे, त्यांचे त्या ठिकाणी बैठका मेळावे मी आयोजित केलेले आहेत. आणि आज मी आपले पदाधिकारी जे आहेत, प्रथमतः तर मी सगळ्यात अगोदर भारावून गेलो. म्हणजे ही आपण ही जी टोपी टाकली, <laughs> म्हणजे खरोखर ती टोपी टाकली आपण.
<laughs> आणि म्हणजे मलाही टोपी टाकायची, म्हणजे मी ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेला टोपी नेहमी वापरायचो. आमचे जे म्हणजे आपल्याकडे बघितल्यानंतर मला आमचे ते कदम गुरुजी होते, ते आता जवळपास 102 किंवा 103 वय झालं त्यांचं, त्यानंतर त्यांचं आता डेथ झालं एक 6 महिन्यापूर्वी. तर मला त्यांचीच आठवण आली, कारण ते तुमच्यासारखेच दिसायचे. <laughs> तर एनिवे, आपल्या संघटनेचे पदाधिकारी महोदय जे आहेत नेहमी येत असतात आणि काही त्यांचे काही विषय आहेत जे अजूनही पेंडिंग आहेत, प्रलंबित आहेत आणि ते वेळोवेळी आमची भेट घेत असतात आणि भेटीमध्ये आपण काही मार्ग काढायचा प्रयत्न करतो. आता सगळे जे मुद्दे आहेत त्यावरती मी भाष्य करणार नाही, परंतु माझे प्रामाणिक प्रयत्न हेच राहतील की आपण ह्या सगळ्या मुद्द्यांचं सोल्युशन काढू, ह्या मुद्द्यांना आपण चालना देऊ, ह्या मुद्द्यांचं निश्चितच निराकरण होईल अशा प्रकारचे प्रयत्न माझे डेफिनेटली असतील. आज आपण जो सेलचा उल्लेख केलेला आहे तर ते त्या ठिकाणचे जे आमचे सीओ महोदय आहेत संबंधित जिल्हा परिषदेचे, त्यांच्याशी सुद्धा मी बोलून घेईल. परंतु मी आपल्याला विनंती करेल की त्या संबंधातली काही जी माहिती असेल ती आपण द्या, ते आपण डेफिनेटली इथं एस्टॅब्लिश करू. हो, तर ते आपण सेल निश्चितच चालू करू या ठिकाणी. दुसरं, आपण जो शेवटच्या दिवशी कोणत्याही शिक्षक किंवा कोणताही कर्मचारी अधिकारी ज्यावेळेस निवृत्त होतो, खरं म्हणजे ही अतिशय चांगली कल्पना आहे. मी काही ठिकाणी ते बऱ्याच ठिकाणी मी इम्प्लिमेंट केलेली, मी स्वतः इम्प्लिमेंट केलेली आहे. मी पनवेलला चीफ ऑफिसर होतो 1996-97ला, त्यावेळेला मी प्रथा सुरू केलेली होती आणि शेवटच्या दिवशी आम्ही एक कार्यक्रम घ्यायचो छोटे खाणी, त्यामध्ये त्यांचं कुटुंबाला वगैरे बोलवायचो, त्यांना ते छोटासा सत्कार वगैरे करून आम्ही त्याच ठिकाणी त्यांना तो चेक द्यायचो. अशा प्रकारचे काही इतर सुद्धा मी महापालिका नगरपालिकामध्ये ती पद्धत अनुसरलेली होती. या ठिकाणी मला वाटतं ती अजून पद्धत एस्टॅब्लिश झालेली नाहीये, परंतु मी आपल्याला डेफिनेटली शब्द देतो की आपण आपल्या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा याची सुरुवात करू. त्या व्यतिरिक्त सुद्धा आपले काही विषय असतात, आपण नेहमी येत असतात. एक तर आपलं अदालत असते त्यावेळेला सीओनी यावा अशा आपली आपण मागणी केलेली होती आणि मी त्याबाबत सुद्धा आपल्याला डेफिनेटली आश्वासन देतो की अदालतला सुद्धा मी उपस्थित राहत जाईल, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत उपस्थित राहील.
त्या व्यतिरिक्त काही छोटे मोठे मुद्दे आहेत. माझं केबिन जे आहे आपल्या सगळ्यांसाठी नेहमी ओपन असतं, आपल्यासाठीच नाही सगळ्यांसाठीच ओपन असतं ते. मला म्हणजे आता आपण उल्लेख केला की मी इथं महापालिकेमध्ये सुद्धा होतो आणि त्यामुळं मला माझी ती थोडक्यात कार्यपद्धती असं मी समजतो. जे कोणी येतील तर त्यांना भेटणं, त्यांना त्यांचं ऐकून घेणं आणि त्यांचा न्याय द्यायचा प्रयत्न करणं, ॲटलिस्ट प्रयत्न तरी आपण करायला पाहिजे. सगळंच काही शक्य होतं असंही नाही, परंतु आपण मनापासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर मी आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना त्यांचे जे काही मागण्या वगैरे असतील त्याबाबत आपण बैठका सुद्धा घेऊ वेळोवेळी आणि हे सर्व विषय मार्गी लावायचा निश्चितच प्रयत्न करू. मी फार जास्त आपला वेळ घेत नाही, कारण आपल्याला.